आज मंगळवार आला ग, आज मंगळवार आला, जन्म देवीचा झाला, झाला ना ग बाई, जन्म देवीचा झाला, झाला ना ग बाई. आज मंगळवार गेला न उद्या बुधवार आला, आज मंगळवार गेला न उद्या बुधवार आला, जन्म विठ्ठलाचा झाला, झाला ना ग बाई, जन्म विठ्ठलाचा झाला, झाला ना ग बाई. आज बुधवार गेला न उद्या गुरुवार आला, आज बुधवार गेला न उद्या गुरुवार आला, जन्म गजाननाचा झाला, झाला ना ग बाई, जन्म गजाननाचा झाला, झाला ना ग बाई. आज गुरुवार गेला न उद्या शुक्रवार आला, आज गुरुवार गेला न उद्या शुक्रवार आला, जन्म संतोषीचा झाला, झाला ना ग बाई, जन्म संतोषीचा झाला, झाला ना ग बाई. आज शुक्रवार गेला न उद्या शनिवार आला, आज शुक्रवार गेला न उद्या शनिवार आला, जन्म मारुतीचा झाला, झाला ना ग बाई, जन्म मारुतीचा झाला, झाला ना ग बाई. आज शनिवार गेला न उद्या रविवार आला, आज शनिवार गेला न उद्या रविवार आला, जन्म नारायणाचा झाला, झाला ना ग बाई, जन्म नारायणाचा झाला, झाला ना ग बाई. आज रविवार गेला न उद्या सोमवार आला, आज रविवार गेला न उद्या सोमवार आला, जन्म शंकराचा झाला, झाला ना ग बाई, जन्म शंकराचा झाला, झाला ना ग बाई. 7 दिवस पूर्ण झाले ग, 7 दिवस पूर्ण झाले, 7 दिवस पूर्ण झाले ग, 7 दिवस पूर्ण झाले, तुका वैकुंठाला गेले, गेले न ग बाई, तुका वैकुंठाला गेले, गेले न ग बाई, तुका वैकुंठाला गेले, गेले न ग बाई.